हे कुठले सामाजिक महत्वाचे मेळावे हे नेत्याने होतात, ही परंपरा आहे. आणि साडेतीन पंचमी या दिवशी अन्यायाच्या विरुद्ध वाचा न्याय मिळालेला आहे. हे जे महत्व आहे समाज, जनता ज्यावेळेस अन्याय पिचली जाते त्यावेळेस एकत्र येऊन संवाद साधणं, एकत्र येऊन साधणं, एकमेकांचे आशीर्वाद घेणं, एकमेकाला आशीर्वाद देणं हे केलं जातं. म्हणून महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांची इच्छा होती की एक दसरा मेळावा असला पाहिजे आणि मग ती इच्छा पूर्ण करण्याचं काम माझं होतं. आपण आव्हान केलं, पारंपरिक दसरा मेळावा होणार, तिथं जातीचा आणि राजकारणाचा संबंध नसणार. म्हणून राज्यातले लोक खुश आहेत की कोणाचे पक्षाचे आहेत, कोणाचे कशाचे आहेत, कोणाच्या स्वार्थासाठी आहेत, कोणाचे कशासाठी आहेत. तर हे दुःखाकडून समृद्धीकडे जाण्यासाठी हा एकवटून एक जीव तो घेण्याचा मेळावा परंपरे परंपरेनुसार. त्यामुळं तयारी आणि ती खूप आनंद मनात, समाजाच्या मनात, जनतेच्या मनात, आतापर्यंत जातींच्या शेतकऱ्यांच्या आता आपण जायचं, कधी येतो दसरा आपण जायचं. तसंच मलाही जाणं की गडावरती जायचं आणि कुठे काय या बारीनं तुफान निघणारे भयानक ना मुसळधार ना कोणी ना असले कुठे बाहेर निघणारे पोरं लोक. आणि जिल्ह्यातला सगळा समाज, सगळी जनता तुफान कामाला लागली, एक माणूस घरी राहणार नाही, इतक्या तुफान येणार, चांगली तयारी.
आपण बघितलं की तुमची जी सभा झाली तिथं जागतिक रेकॉर्ड झालेले होते, त्याच पद्धतीने हा दसरा मेळावा असणार आहे?
नाही तसं नाही सांगता ना, शेवटी मराठ्यांची गिनती नाही करता येत. मोजमा मोजमाप करणं, पट्टी लावणं मराठ्यांना शक्य नसतं. माझा असा पहिल्यापासून स्वभाव आहे की दहा लोक असले तरी मी जाणार, दहा लाख असले मी आजच नाही गेलो तर पहिल्यापासून जाणार. पण आता खूप इच्छाच होती, अनेक वर्षापासून होती की व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे. ठीक आहे म्हणलं घ्या, आणि लागले सगळे काम बोलू ताकदीने लागले. लातूर जिल्ह्यात तुम्हाला आरक्षण नाही राहिले, सगळ्याच पक्षातले कामाला लागले, सगळे टोटल राजकीय भिजकीय चट सगळे कामाला लागले. घराची घरं निघणार काय, कोणी जर आडकाठी आणली जाऊ नका नामकं करा आणि तो कोणत्या पक्षाचा असू द्या त्याचं नाव मला सांगा. मी मराठा बांधवांनी विनंती करतो, एखादा जर नेता म्हणला तिकडे जाऊ नका आणि इकडे जाऊ नका मराठ्यात, तर नाव सांगा, त्याला उद्या जिल्हा परिषद या विधानसभा आहे त्याला खर्च त्या टायमाला कोण म्हणतो इकडे जाऊ नका तिकडे जाऊ नका, मग त्याला उद्या दारात यायचं आहे त्याला सांगतो. तर तो आमदार असू द्या, मंत्री असू द्या, तो कुणी असू द्या, सदस्य असू नाही तर तो अध्यक्ष असू, त्याचं नाव सांगा की यो जाऊ नका म्हणतो ना, असा करतो, तिकडं चला म्हणतो, या राजकीय पक्षाच्या मेळाव्याला चला म्हणतो, तिकडं नको इकडं नको ना, असं मला फक्त सांग. हा, त्याला जात मोठी आहे, समाज मोठा आहे, जनता मोठी आहे, का पक्ष मोठा आहे, जरा बघू. हा,
न्यायालयाच्या आदेशानुसार तुम्ही अ, तुमचं ते आंदोलन आहे ते स्थगित केलेलं होतं. आता तुम्ही उद्यापासून कार्यालय स्थापन करतायत, आंतरवाली उद्यापासून सोडतायत, कार्यालयापासून तुमचं कामकाज सुरू होणार आहे. तुम्ही निवडणुकीच्या सुद्धा तयारीला लागल्याची चर्चा सुरू आहे. तुम्ही यावेळेस पाडणार आहे की उभे करणार?
नाही नाही नाही, चुकीचा संदेश दिला असं म्हणू नका. मी अंतरवाली सोडणार नाही. ते सामाजिक कार्यालय, तिथं राजकीय नाही. हा, तिथं समाजाने कागद द्यायचा आणि त्याच्यावरती समाजासाठी आम्ही काम करायचं. तिथं सगळ्या पक्षातला, सगळ्या नोकऱ्यातल्या क्षेत्रातला, तिथं शेतकऱ्यांपासून गरिबांपर्यंत मजुरांपर्यंतचा सगळा माणूस येऊन तिथं त्याची अडचण सांगणार. त्याच्यावर एक प्रामाणिक सोडवण्याचं काम, न्याय देण्याचं काम आम्ही त्या कार्यालयातून करणार. तिथं राजकीय समान नाही. तिथं बिनधास्त आंतरवालीत बिनधास्त नाही येऊ शकत एखादा, पण त्या कार्यालयावर कोणत्याही पक्षाचा बिनधास्त त्याचं काम घेऊन येऊ शकतो. म्हणजे सामाजिक, तिथं समाज म्हणून आम्ही त्याच्या पाठीशी उभा राहणार. मला एक का उद्या सांगायचं तर मी आज सांगितलं, ते कार्यालय ते काम करणार. तिथं कोणत्याच पक्षाला अडवणूक केली जाणार नाही. कोणत्याच मराठ्यांच्या नेत्याला, कोणत्याच मराठ्यांच्या अधिकाऱ्याला, ना कष्टकऱ्याला, ना शेतकऱ्याला सुद्धा अडवणूक केली जाणार नाही. एखाद्या आंतरवालीत केली जाईल, तू येऊ नको, तो विरोध केलता, तिथं नाही. तिथं माय माय माया असल्यासारखं, मायभूमी असल्यासारखं.